वेळ लागला होता का आपलं लगेच पट दिसून.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकतीस पळतो या मैदानातला आणि एकतीस मध्ये लढत चालू पाच गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली प्रणव ड्रायव्हरने. गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राजनंदन भैया पाटील पाळी जीवनडावर निनाम या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या प्रणव ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनामकरांचा या ठिकाणी सुंदर आणि उजवीला पाहिला राजनंदिनी भैया पाटील पाटणीकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी गाडी पात्र सर्जा आणि सुंदरची गाडी.
ए ए मधनं पळत येणार, ए मधनं पळत येणार. अहो ते बैलासाठी ग्राउंड राखले आहे, आपण माणसं आहात या बाहेरनं.
वळवा बत्तीस वळवा वेळा यशवंत.